Ankita's Law Corner चॅनेलवर आपले स्वागत आहे.
आज आपण बोलणार आहोत सुप्रसिद्ध अभिनेत्री रीमा लागू यांच्या संबंधी. रीमा लागू या मराठी व हिंदी चित्रपट आणि नाट्य अभिनेत्री होत्या. सुमारे 4 दशकांच्या मराठी चित्रपट आणि नाट्यसृष्टीतील अनुभव असलेल्या रीमा लागू यांनी अनेक हिंदी चित्रपटांमधून चरित्र अभिनेत्री म्हणून काम केले.
सारखं जिंदाबाद जिंदाबाद काय, अमर रे म्हणा ना.
मॅडम, ते मेल्यावर म्हणतात.
अगं बाई, हो का? नाही मग चालू राहू दे, चालू राहू दे.
तुम्ही येताय का बस सोडू?
नाही नाही, मी येणार, बस मधूनच येणार, तेही तिकीट काढून.
कुठलं तिकीट देऊ?
एक लोकसभा द्या.
हा.
<laughs> गणपतीपुळे घ्या.
शाबास.
कांग्रेस से मोह भंग होने के बाद डॉक्टर हेडगेवार ने एक ऐसे सांस्कृतिक दल की स्थापना करने का निर्णय लिया जो हिंदुओं को एक साझा मंच प्रदान कर उनके भीतर अनुशासन और समान राष्ट्र भावना का विकास कर सके। 1925 में विजयादशमी के दिन नागपुर के एक छोटे से मैदान में राष्ट्रीय स्वयंसेवक संघ का पहला अधिवेशन हुआ, जिसमें मात्र 5-6 लोगों ने ही हिस्सा लिया।
किती किती करशील लाडिक लाडिक चाळा, पडदा लाजचा लाजचा ग कशाला डोईवर आला.
अग कुणाला जातय भेटाया गे पाटामधलं पाणी, तालावरती सांग कुणाच्या झुळझुळ गातय गाणी, गुणगुण करतय कुपित आपुल तुझ्यानी माझ्या पाणी. गान गळ्यामधी रंग गालामधी
नको सजना.
किती करशील.
एक लाजरान साजरा मुखडा चंद्रवाणी फुल लाग, एक लाजरान साजरा मुखडा चंद्रवाणी फुल लाग.
राजा मदन हसतोय कसा की जीव माझा भुलला ग, राजा मदन हसतोय कसा की जीव माझा भुलला ग.
या एकांताचा तुला इशारा कळला ग, या एकांताचा तुला इशारा कळला ग.
लाज आडवी येते मला की जीव माझा भुलला ग.
कायदेविषयक विविध माहिती.
तसेच या दिवशीच्या घडामोडी व आजचे साजरा करण्यात येणार.
तसेच गंमतीशीर विविधा. यामध्ये मनोरंजन, आजचे वृत्तवेध, संस्कृत सुभाषित, मराठी कोडी आणि खूप काही.
Very important word full form. OTP, one time password. PIN, PIN, personal identification number. QR code, quick response code. SMS, short message service. MMS, multimedia messaging service. Wi-Fi, wireless fidelity. GIF, graphics interchange format. GPS, global positioning system. KYC, know your customer. PDF, portable document format. PNG, portable.
झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा, झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा. फुलला पहा सभोवती, फुलला पहा सभोवती आनंद जीवनाचा. झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा.